हिंगोली शहरात जागोजागी कचऱ्याचे ढिगारे झाले असून नगरपरिषद स्वच्छता विभाग दुर्लक्ष करीत आहे. या कचऱ्याच्या ढिगात चरायला आलेल्या जनावरांच्या पोटात कॅरीबॅग जात असल्याने मुक्या जनावरांचा जीव धोक्यात आलाय. तसेच डासांचा प्रादुर्भाव होत असून रोगराई पसरत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात आलंय. हिंगोली नगरपरिषद स्वच्छता करत नसल्यामुळे जागोजागी कचरा दिसून येत आहे. या कचऱ्याची विल्हेवाट कोण आणि कशी लावणार असा प्रश्न निर्माण झालाय. शहरात दुर्गंधी वाढत आहे. स्वच्छता विभागावर लाखो रुपये खर्च होत आहेत, मात्र स्वच्छतेचा प्रश्न अनुत्तरित राहिल्याने नागरिकातून नाराजी व्यक्त होत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.